नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 17.
तर आत्तापर्यंत आपण बघितलं की गीतिकाचा 12वीचा रिझल्ट लागला होता आणि ती राज्यात पहिली आली होती. तर याच खुशीमध्ये तिच्या घरच्यांनी व देवांशनी तिला खूप सारे गिफ्ट्स दिले होते आणि आता तिचं कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्यासाठी तिचा रिझल्ट आणायला जायचं असल्याने गीतिका आणि देवांश तिच्या गावाला जायला निघतात. रिझल्ट आणायला जायचं असल्याने गीतिकाची आवराआवरी चालू होती. आवरताना मध्येच गीतिका बेडवर शांत बसून राहिली. काय झालं गीत, आवरायचं सोडून बसून का राहिलेस? देवांश म्हणाला. देव, माझे डॉक्युमेंट घरी आहेत, ते कसे आणणार? गीतिका म्हणाली. तू येताना घेऊन यायचेस ना, देवांश बोलला. तेव्हा मी रागात होते, मला वाटलं नव्हतं तुम्ही मला शिकून द्याल. आता काय करायचं? गीतिका म्हणाली. तिचा उतरलेला चेहरा पाहून देवांशला वाईट वाटलं. त्याने वॉर्डरोबमधून फोल्डर काढला आणि तिच्यासमोर धरला. चेहरा पाडून बसू नकोस, या फोल्डरमध्ये जे काय आहे ते चेक करून घे, देवांश म्हणाला. देवांशने दिलेला फोल्डर पाहून गीतिकाला आश्चर्य वाटलं. देव, हा तर माझा फोल्डर आहे, हा तुमच्याकडे कसा काय आला? गीतिका म्हणाली. तू घर पाहायला आलेली होतीस तेव्हा मी तुझ्या बाबांना आणायला सांगितला होता. मला माहीत होतं रागाच्या भरात तू डॉक्युमेंट वगैरे आणणार नाहीस, देवांश म्हणाला. Thanks देव, तुम्ही किती विचार करता, एवढं कसं जमतं तुम्हाला? गीतिका म्हणाली. शांत डोक्याने विचार केला की सगळं जमतं गीत. बरं चल, तू आवर पटकन, आपल्याला निघायचंय, देवांश बोलला. हो आवरते आवरते, गीतिका खुश होत म्हणाली. गीत, एक बोलायचं होतं. देवांश. बोला ना, गीतिका म्हणाली. काल दुपारी जेव्हा तू झोपली होतीस तेव्हा सूरजचा कॉल आला होता. तू झोपलीस हे सांगण्यासाठी मी कॉल रिसीव्ह केला, पण समोरून त्याने बोलायला सुरुवात केली. गीत, मला तो खूप अपसेट वाटला गं. तो तुझ्यासोबत जे वागला त्याबद्दल माफी मागत होता, देवांश म्हणाला. ठीक आहे, गीतिका निर्विकारपणे म्हणाली. काय झालं गीत, तुला यावर काही बोलायचं नाही का? I know तो चुकीचा वागला, त्याला माफ करायचं की नाही हा तुझा प्रश्न आहे, पण तरीही तू या सगळ्यांचा विचार करावा अशी माझी अपेक्षा आहे. देवांश. तुम्हाला काय वाटतं, त्याने माझ्या कानाखाली दिली म्हणून मी इतकं रागावले? तर तसं नाही आहे. मला माहीत होतं की काही करून माझं लग्न होणारच होतं, पण भाऊ म्हणून त्याने या गोष्टीला विरोध तरी करायला हवे होता ना. त्याचं ऐकतील नाही ऐकतील पुढची गोष्ट, पण त्याने त्याच्याकडून प्रयत्न करायचा हवा होता, एवढंच मला वाटतं, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, तुझं म्हणणंही बरोबर आहे. चल तू तुझा मूड ठीक कर, आपण दुपारपर्यंत जाऊन येऊ, देवांश विषय बदलत म्हणाला. हो आवरते, पण तुम्ही गॅलरीत जा, मला चेंज करायचं आहे, गीतिका म्हणाली. देवांश गॅलरीत निघून आला. तो गीतिकाच्या बोलण्याचा विचार करत होता. ती तिच्या जागी बरोबर होती. सध्या तिला समजवण्याचा काही उपयोग नव्हता. देव, माझं झालंय, तुम्ही आत आलात तरी चालेल, गीतिकाने त्याला आवाज दिला. देवांश आत निघून आला. हे काय, तू हा ड्रेस घालून येणार आहेस का? गीत, तुला जीन्स आवडते म्हणून आपण घेऊन आलो आणि तू, देवांश. देव प्लीज, आपण कर्जतला जातोय ना, उगाच कुणी पाहिलं तर घरी सांगेल. माझ्यामुळे कुणाला प्रॉब्लेम नको. गीतिका म्हणाली. या सगळ्यांची काय गरज आहे गीत? मी तुला आधीही हेच सांगितलंय, आजही हेच सांगतोय. तू तुला आवडेल तसं राहा. इतरांच्या आवडीनिवडी स्वतःवर लादू नकोस. मला एक अर्जंट कॉल करायचाय, तो करेपर्यंत तू चेंज करून घे. आलोच मी. देवांश गॅलरीत निघून गेला. गीतिकाने पटकन चेंज करून घेतलं. तिने त्याला हाक दिली तसं तो आत आला. देव, कशी दिसतेय मी? गीतिका डोळे मिचकवत म्हणाली. ब्युटिफुल. देवांश म्हणाला. फक्त ब्युटिफुल? गीतिका गाल फुगवत म्हणाली. ब्युटिफुल अँड क्यूट दिसतेय तू. देवांश हसत म्हणाला. खरंच ना? गीतिका म्हणाली. हो. वैसे आप भी कुछ कम हँडसम नहीं हो प्रोफेसर साहेब. आज एकदम कडक दिसतायत. किसको मारने का इरादा है? गीतिका म्हणाली. इरादे तो बहुत कुछ है, पर अभी फिलहाल आपको इम्प्रेस करने का इरादा है. देवांश म्हणाला. उसकी कोई ज़रूरत नहीं है रिंग मास्टर, हम तो पहले से ही आप पे फिदा है. गीतू म्हणाली. झाली तुझी नौटंकी? निघूया आपण. देवांश हसत म्हणाला. इतना सितम क्यों कर रहे हो रिंग मास्टर, हमारे प्यार की किसी को कदर ही नहीं. गीतिका म्हणाली. कदर भी है और इश्क भी, पर फिलहाल हम अभी निकलते हैं. देवांशने हलकेच तिच्या गालावर ओठ टेकवले. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. मला असंच पाहत राहिलीस तर माझ्या प्रेमात पडशील. मी खाली तुझी वाट पाहतोय, लवकर ये. देवांश पटकन खाली निघून आला. गीतिका तो गेला त्या दिशेने एकटक पाहू लागली. यार, रिंग मास्टर कसले भारी आहेत. पण हे असं कसं वागू शकतात? दुष्ट कुठले. पण छान आहेत. नकळत तिचा हात आपल्या गालावर गेला तसं ती स्वतःशीच लाजली. देवांशची हाक आली तसं ती खाली निघून आली. सगळेजण एकत्र नाश्ता करायला बसले. अरे वा, आज चक्क गावठी ड्रेसवरून जीन्स. निदान तुझ्याकडे पाहावंसं तरी वाटतंय. आरती खोचकपणे म्हणाली. देवांश, हिला MBBS किंवा इंजिनिअरिंगला इझी ॲडमिशन मिळेल. गीतिका, तू काय ठरवलंयस? राहुलने विचारलं. भाऊजी, मी ते मला फॅशन डिझायनिंग करायचंय. गीतिका म्हणाली. काय? स्टेट टॉपर आणि फॅशन डिझायनिंग? तुझं डोकं जागेवर आहे ना? देवांश, ही असं काय बोलतेय? राहुल म्हणाला. दादा, तिला फॅशन डिझायनिंग करायचंय. देवांश म्हणाला. देवांश, ती लहान आहे. तिला अजून यातील काही कळत नाही. निदान तू तरी समजाव. एवढे करिअर ऑप्शन असताना हा कसला मूर्खपणा चालू आहे? राहुल चिडत म्हणाला. राहुल, ती नुसती मार्क मिळवून फर्स्ट आलीय. तिला डोक्याचा भागच नाहीये. आरती म्हणाली. वहिनी, शब्द जरा जपून वापरा. तिला तिच्या मनाप्रमाणे शिक्षण घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. दादा, तू विसरला असलास तरी मी आठवण करून देतो. दहावीत असताना मीही बोर्डात आलो होतो. असं असताना मी आर्ट्स शाखा सिलेक्ट केली, कारण मला लिटरेचरमध्ये इंटरेस्ट होता. मी जर माझ्या आवडीचं क्षेत्र निवडू शकतो तर ती का नाही? देवांश म्हणाला.
मी तुझ्या डिसिजनला तेव्हाही विरोध केला होता आणि मला आत्ताही गीतिकाचा डिसिजन बिलकुल पटलेला नाही, राहुल म्हणाला. दादा, तुझ्या बोलण्याप्रमाणे आपण गीतिकाला डॉक्टर किंवा इंजिनिअरिंगला टाकलं, ती पासही होईल, त्यात करिअरही करेल. पण मनात कुठेतरी तिला ही गोष्ट सलत राहील की तिने तिचं स्वप्न पूर्ण केलं नाही. तिला मानसिक समाधान मिळणार नाही. आपण जे काम करतो ते 100% देऊन केलं पाहिजे, तरच ते काम करताना मजा येते, उत्साह वाटतो. बऱ्याच वेळा पालक मुलांना त्यांच्या मनाविरुद्ध क्षेत्र निवडायला लावतात, त्यांच्यासाठी पैसे खर्च करतात. या सगळ्यात मुलांच्या भावना, इच्छा कुठेतरी मरून जातात. त्यापेक्षा आपण आपल्या स्वप्नांवर फोकस करणं केव्हाही चांगलं, देवांश म्हणाला. तरीही मला हे पटलेलं नाही. असो, तुम्ही तुमचा निर्णय घेतलाय, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. राहुलने पुढ्यातील नाश्ता संपवला आणि कामाला निघून गेला. आरतीही तिच्या कामाला निघून गेली. आई बाबा, तुम्हाला माझा निर्णय चुकीचा वाटतोय का? गीतिका घाबरत म्हणाली. आम्हाला काय वाटतं त्यापेक्षा तुला काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं, कारण शिकणार तू आहेस. बरोबर बोलतोय ना मी? बाबा म्हणाले. Thanks बाबा, गीतिका म्हणाली. अरे त्यात thanks काय? तुम्हाला तुमचं आयुष्य भरभरून जगताना पाहण्याइतकं सुख नाही. तुला जे योग्य वाटेल ते कर, बाबा म्हणाले. आई बाबा, लॅपटॉपसाठी thank you, पण इतकं कॉस्टली गिफ्ट कशाला दिलं? गीतिका म्हणाली. आता तुला कॉलेजला लॅपटॉप लागेल ना, तेव्हा घ्यावाच लागला असता. तू नको इतका विचार करू. बरं, देवांश जाताय तर सगळी कामं आवरून या, बाबा म्हणाले. हो बाबा, देवांश म्हणाला. नाश्ता झाला तसा आई-बाबांचा निरोप घेऊन दोघेही बाहेर पडले. गीत, सीटबेल्ट लावून घे, देवांश गाडी स्टार्ट करत म्हणाला. अहो, मला नीट लावता येत नाही, गीतिका म्हणाली. ठीक आहे, मी लावतो. देवांश गीतिकावर झुकला आणि सीटबेल्ट लावू लागला. ती त्याच्याकडे टक लावून पाहत होती. त्याने भुवई उंचावून काय असं विचारलं. तिने गडबडून घाबरून डोळे गच्च मिटून घेतले. तिचे एक्सप्रेशन पाहून देवांशला हसू आलं. त्याने गाडी स्टार्ट केली आणि कर्जतच्या दिशेला जायला निघाले. देवांश शांतपणे गाडी चालवत होता. गीतिका बाहेर पाहत होती. काय झालं गीत, तू इतकी शांत शांत का आहेस? दादाच्या बोलण्याचा विचार करतेयस का? देवांश म्हणाला. हा, म्हणजे राहून राहून डोक्यात तेच ते विचार येतात. तुम्हाला काय वाटतं मी काय करावं? गीतिका म्हणाली. तुला पुढे काय करायचं हे तुझं ऑलरेडी ठरलंय ना, मग असं असताना एवढी कन्फ्यूज का होतेस? उगाच मेंदूवर ताण देऊ नकोस, देवांश म्हणाला. गीतिका बाहेर पाहत हो म्हणाली. ती शांत बसलेली पाहून देवांशने साँग सुरू केलं. गाणं ऐकून ती गालातल्या गालात हसू लागली. तिने साँग बंद केलं. काय झालं, साँग का बंद केलंस? देवांश म्हणाला. मी बोर होतेय, गीतिका बोलली. होणारच ना, घरातून निघाल्यापासून तू शांत शांत आहेस. हे तुझ्या स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. तुझ्या चेहऱ्यावर ताण दिसतोय. हे सगळं काय चाललंय ते सांगशील मला? तू एवढी नर्व्हस का आहेस? देवांश म्हणाला. काही नाही, सहजच, गीतिका बोलली.
गीत, मी घरी जायचं म्हणतोय, तुझा काय विचार आहे? देवांशने विचारलं. तुम्ही एक काम करा, मला कॉलेजला सोडा आणि तुम्ही घरी जाऊन या. तोपर्यंत मी माझं काम आवरून घेते, गीतिका म्हणाली. मला वाटतं तूही माझ्यासोबत घरी यावंस. गावात जाऊन घरी न जाणं योग्य दिसत नाही, देवांश म्हणाला. तुम्ही मला सांगितलंय ना की माझ्या मनाविरुद्ध मला काही करायला लावणार नाही, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, मी तुला कॉलेजला सोडतो आणि घरी निघून येतो, देवांश बोलला. देव, एक विचारायचं होतं, गीतिका म्हणाली. विचार ना, देवांश म्हणाला. ते मी माझी फ्रेंड आहे, तिला भेटू का? I mean मी तिला कॉलेजला भेटायला बोलवते, प्लीज, गीतिका म्हणाली. भेट ना, त्यात विचारण्यासारखं काय आहे, देवांश म्हणाला. Thanks, गीतिका बोलली. 2-2.5 तासानंतर गाडी कर्जतमध्ये एंटर झाली तसं गीतिकाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. अल्लडपणा जाऊन चेहरा गंभीर झाला. देवांश गाडी चालवता चालवता तिला न्याहाळत होता. देव, तुम्ही मला कॉलेजला सोडा. माझं आवरून झालं की मी तुम्हाला कॉल करते, गीतिका म्हणाली. नक्की गीत, तू खरंच माझ्यासोबत येणार नाहीयेस? देवांश म्हणाला. नाही, गीतिका निर्विकारपणे म्हणाली. ठीक आहे. देवांशने गीतिकाला कॉलेजबाहेर सोडलं आणि तो घरी निघून आला. देवांश घरी येणार म्हणून घरात गडबड होती. आईंनी जेवण वगैरे करून ठेवलं होतं. देवांशने गाडी पार्किंगला लावली आणि घरी यायला निघाला. घरी सगळे त्यांची वाट पाहत होते. बघितलंस ना संगीता, आली ना तुमची लेक. तू उगाच टेन्शन घेत होतीस. जे बोलेल ते करण्याइतकी अक्कल तुझ्या मुलीत नाही, बाबा म्हणाले. असं का बोलता, ती अजून लहान आहे, संगीता म्हणाल्या. बरं ते जाऊ दे, तू चहा वगैरे ठेव. लग्नानंतर ते पहिल्यांदाच येतायत, त्यांचं नीट आदरातिथ्य कर, बाबा म्हणाले. हो, संगीता म्हणाल्या. संगीता आणि विजय बोलत असताना देवांश घरी आला. मोठे काका, छोटे काका आणि त्यांची फॅमिली सगळेजण गीतिकाच्या घरी आले. कसे आहात जावाई, प्रवासात काही त्रास तर नाही झाला ना? बाबा म्हणाले. नाही बाबा, देवांश बोलला. आई देवांशसाठी पाणी घेऊन आल्या. त्याला एकट्याला पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. जावई, गीतिका? आई म्हणाल्या. तिला कॉलेजला सोडले. उद्यापासून ॲडमिशन प्रोसेस सुरू करायची, त्यासाठी मार्कलिस्ट लागेल, देवांश म्हणाला. हां, बरं तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी तुमच्यासाठी खायला आणते. आज थांबणार ना तुम्ही? आई म्हणाल्या. आई, आम्हाला थोड्या वेळात परत जायला निघायचंय, नंतर कधीतरी राहायला येईन, देवांश म्हणाला. बरं मग जेवून तरी जा, आई म्हणाल्या. नाही नको, त्यापेक्षा तुम्ही मला नाश्ता द्या, मला लगेच निघावं लागेल, गीतिका वाट पाहत असेल, देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, आई कसंबसं म्हणाल्या आणि आत निघून आल्या. गीतिका घरी आली नाही म्हणून त्यांना वाईट वाटत होतं. आई देवांशसाठी खायला घेऊन आल्या. सगळेजण त्यांच्याशी बोलत होते. तोही त्यांच्याशी मनमोकळेपणे बोलत होता. त्याचा नाश्ता संपत आलेलाच तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला.
हॅलो गीतिका, तुझं आवरलं का? देवांश म्हणाला. हो आवरलं. देव, माझी फ्रेंड आली भेटायला. मी तिच्यासोबत कॉलेजबाहेर कॉफी शॉप आहे तिथे थांबले. तुमचं आवरलं की या. गीतिका म्हणाली. ओके, काही हरकत नाही, येतो मी. देवांशने कॉल कट केला. आई, बाबा, काका, मी निघू आता? गीतिका वाट पाहते. देवांश म्हणाला. हो ठीक आहे, पण परत याल तेव्हा राहण्याच्या तयारीने या. विजय म्हणाले. हो नक्की. देवांश म्हणाला. गीतिका वाट पाहत असल्याने देवांश सगळ्यांचा निरोप घेऊन बाहेर पडला. तेवढ्यात आईंनी त्याला हाक मारून थांबवलं. जावई, गीतिका पहिल्यांदाच येणार म्हणून तिच्यासाठी साडी आणली होती. तुम्ही घेऊन जाल का? आई देवांशच्या हातात साडीचा बॉक्स देत म्हणाल्या. त्यांनी बॉक्ससोबत कॅरीबॅग पण दिली. त्यात ओटी होती. हो नेतो. देवांश म्हणाला. त्याने आईंच्या हातातील कॅरीबॅग घेतली. सगळ्यांच्या पाया पडला आणि गीतिकाला पिक करायचं म्हणून बाहेर पडला. सूरज त्याला सोडायला पार्किंगपर्यंत आला होता. जीजू, गीतू कशी आहे? सूरज म्हणाला. ठीक आहे. I know, ती घरी आली नाही म्हणून तुम्हाला वाईट वाटलं. पण तिला थोडा वेळ द्या. ती एक दिवस स्वतःहून घरी येईल. देवांश म्हणाला. आम्ही वाट पाहू. जीजू, हे गीतूसाठी गिफ्ट आणलंय, तेवढं तिला द्याल का प्लीज? सूरज म्हणाला. नक्की देईन. बरं मी निघू? देवांश म्हणाला. हो चालेल. सूरज म्हणाला. देवांश ड्रायव्हिंग सीटला बसला. त्याने गाडी स्टार्ट केली आणि कॉलेजच्या दिशेने यायला निघाला. इकडे गीतिका तिच्या मैत्रिणीची वाट पाहत कॅफेमध्ये बसली होती. दीक्षाला येताना पाहून गीतिकाला खूप आनंद झाला. ती धावतच दीक्षाकडे आली. दोघींनी एकमेकींना मिठी मारली. दोघीही रडत होत्या. गीतू, कशी आहेस तू? शेवटचा पेपर झाल्यानंतर आपली भेटच झाली नाही, ना बोलणं झालं. मला नंतर कळलं की तुझं लग्न झालं. दीक्षा म्हणाली. लास्ट पेपर झाल्यावर माझ्याकडून मोबाईल काढून घेतला. ताईमाईंनी जे केलं त्यानंतर. गीतिका. हो कळलं मला ते. पण यात तुझा काय दोष? गीतू, तू ठीक आहेस ना? सासरचे वगैरे त्रास देतात का गं? दीक्षाने काळजीने विचारलं. नाही गं. आई, बाबा, नणंद सगळे चांगले आहेत. गीतू म्हणाली. आणि जीजू ते कसे आहेत? तुला काही त्रास, I mean. दीक्षा. असं काही नाही, तेही चांगले आहेत. गीतिका म्हणाली. गुड. काय गं, पण आज चक्क तू जीन्स टॉप घालून आलीये. मस्त दिसतेस. घरच्यांना कळलं तर? दीक्षा म्हणाली. कळलं तर कळलं, काय फरक पडतो? आता ते काही बोलू शकत नाहीत. मला देवांशने परवानगी दिलीय, त्यामुळे मी इतर कुणाचा विचार करणं बंद केलंय. गीतिका म्हणाली. जीजूंचं नाव देवांश आहे? दीक्षा म्हणाली. हो. बरं तू पुढे काय करायचं ठरवलंयस? गीतिका म्हणाली. आपलं आधीच ठरलंय ना आपण फॅशन डिझायनिंग करायचं. तुझा विचार बदललाय काय? सासरचे नाही म्हणतायत काय? दीक्षा म्हणाली. अगं असं काही नाहीये. माझ्या ॲडमिशनची तयारीही झालीय. म्हणून तर तुला कॉल केला ना. तू पुण्याला ॲडमिशन घेशील का? आपण एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ. गीतिका म्हणाली. हो चालेल, मी घरच्यांसोबत बोलून घेते. तू मला कॉलेजच्या ॲडमिशनची प्रोसेस काय ते सांग, मी बाबांना पुण्याला घेऊन येईन. दीक्षा म्हणाली.
चालेल, बरं माझा हा न्यू नंबर सेव्ह करून ठेव, गीतिका म्हणाली. हो चालेल, दीक्षा बोलली. गीतिका आणि दीक्षा बोलत असताना देवांश कॅफेमध्ये आला. तो गीतिकाच्या दिशेने येऊ लागला. देवांशला पाहून गीतिकाच्या चेहऱ्यावर हसू फुललं. दीक्षा, हे देवांश, गीतिका ओळख करून देत म्हणाली. हाय जीजू, दीक्षा म्हणाली. हॅलो, देवांश हसत म्हणाला. गीतिका, अजून तुम्ही काही मागवलं नाहीत? देवांश म्हणाला. नाही, ॲक्च्युली दीक्षा आत्ताच आली, आम्ही बोलत होतो, गीतिका म्हणाली. ठीक आहे, मी ऑर्डर देतो, तुम्ही बोलत बसा. देवांश मुद्दामच तिथून बाजूला झाला. तो गेला तसं दीक्षा गीतिकाकडे वळली. गीतू, अगं जीजू कसले हँडसम दिसतात यार, दीक्षा म्हणाली. गप गं, नजर नको लावू त्यांना, ते फक्त माझे आहेत. ते फक्त दिसायला चांगले नाही तर त्यांचे विचार, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं सगळंच मस्त आहे. तुला माहीत आहे, ते माझे सगळे हट्ट पूर्ण करतात. त्यांनी माझ्यासाठी नवीन गाडी पण घेतली आहे. मला चॉकलेट आवडतं म्हणून मला रोज कॅडबरी देतात, गीतिका खुश होत सांगू लागली. सिरियसली यार, एवढं चांगलं कोण कसं असू शकतं, दीक्षा म्हणाली. मला पण असंच वाटायचं, पण ते खरंच खूप चांगले आहेत. एकदम जेंटलमॅन टाईप. हुशार पण आहेत. तू ये ना पुण्याला. तुझं ॲडमिशन झालं की मी देवना तुझ्यासाठी रूम किंवा हॉस्टेल पाहायला सांगेन. काही लागलं तर मी आहेच ना. प्लीज दीक्षू, येशील ना तू? गीतिका म्हणाली. हो गं, डोंट वरी, मी बाबांसोबत बोलून घेते, दीक्षा म्हणाली. चालेल, गीतिका म्हणाली. दोघीही बोलत बोलत कोल्ड कॉफी पित होत्या. कोल्ड कॉफी पिऊन झाली तसं दोघी कॅफेच्या बाहेर आल्या. देवांश बाहेर थांबून होता. दीक्षा, मी आता निघते. तू बाबांसोबत बोलून घे. बाकी डिटेल मी तुला पाठवते, गीतिका म्हणाली. हो चालेल, तू काळजी घे, दीक्षा बोलली. तू पण, गीतिका म्हणाली. गीतिकाने दीक्षाचा निरोप घेतला आणि गाडीत येऊन बसली. देवांशने गाडी स्टार्ट केली. ते पुण्याच्या दिशेने यायला निघाले. दीक्षाला भेटल्यामुळे गीतिका खूप खुश होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. मैत्रिणीला भेटायला मिळालं म्हणून खूप खुश आहेस ना? देवांश म्हणाला. हो खूपच. देव, ती सुद्धा माझ्यासोबत ॲडमिशन घेणार आहे. तिला काही गरज लागली तर मी मदत करू ना, चालेल ना तुम्हाला? गीतिका म्हणाली. चालेल गीत, त्यात विचारण्यासारखं काय आहे? काय लागलंच तर आपण आहोत, देवांश म्हणाला. Thanks, गीतिका बोलली. आज मेरी गीत कुछ बदली बदली सी लग रही है. चक्क thanks वगैरे, देवांश म्हणाला. का, मी कधी तुम्हाला बोलत नाही का thanks? गीतिका म्हणाली. असं कुठे म्हणालो, पण आज तू वेगळी वाटतेस. म्हणजे सकाळी निघाल्यापासून माझ्याकडे कसलाच हट्ट केला नाहीस, ना माझी मस्करी केली, ना मला त्रास दिला, असं का? देवांश म्हणाला. काही नाही, असंच, गीतिका बाहेर पाहत म्हणाली. काय झालं गीत? देव, मी एक विचारू? विचार ना, त्यासाठी परवानगी कशाला हवी? तुम्ही कायम असंच वागाल ना? म्हणजे माझ्यावर कधी रागवणार नाही ना? काही प्रॉब्लेम आला तर माझी साथ सोडणार नाही ना? गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली.
आज अचानक तुला असा प्रश्न का पडला? मी कायमच तुझ्यासोबत असेन गीत. कुठलाही प्रॉब्लेम तुझ्यापर्यंत येण्याआधी त्याला माझ्याशी सामना करावा लागेल. माझा तुझ्यावरचा विश्वास कधीच कमी होणार नाही, देवांश तिला आश्वस्त करत म्हणाला. Thanks, गीतिका म्हणाली. हां, पण माझी एक अट आहे, देवांश म्हणाला. कुठली? मला माझी नटखट गीत खूप आवडते. तिला आज इतकं सिरियस बनवू नकोस. इकडे यायला निघाल्यापासून तुझ्यातील खोडकरपणा गायब झालाय. तुझ्या चेहऱ्यावरचा एक प्रकारचा तणाव दिसतोय. हा एवढा बदल कशासाठी कळेल मला? देवांश म्हणाला. माहीत नाही, कदाचित इकडे असंच वावरायची सवय आहे म्हणून, गीतिका म्हणाली. हो, पण आता आपण पुण्याला जायला निघालोय, सो चिल. तू तुझी मस्ती परत सुरू करू शकतेस, देवांश म्हणाला. नक्की ना? हो. Thank you ring master, Gitika त्याचे गाल ओढत म्हणाली. गीत, मी लहान आहे का गाल ओढायला? तो खोटं खोटं रागवत म्हणाला. असं थोडीच असतं, मोठ्यांचे गाल ओढायचे नाहीत असा कुठे नियम आहे का? तुम्ही पण ना. देव, ऐका ना, आपण उद्यापासून गाडी शिकायला जाऊ, चालेल ना? गीतिका म्हणाली. तुला चालणार असेल तर नक्कीच जाऊ, देवांश म्हणाला. पण मग मला काय मिळणार? गीतिका म्हणाली. गीत, हे मी म्हणायला हवे. मी तुला बाईक शिकवली, आता गाडी पण शिकवणार, मग तू मला काहीतरी द्यायला हवे ना? देवांश म्हणाला. ते तर मी देणारच आहे, गीतिका म्हणाली. काय देणार? देवांश बोलला. ते मी का सांगू, पण मी देणार आहे, गीतिका म्हणाली. ओके, देवांश बोलला. रिंग मास्टर, मला भूक लागली, गीतिका म्हणाली. पुढे एक हॉटेल आहे, तिथे गाडी थांबवू, देवांश म्हणाला. चालेल, गीतिका त्याचे गाल ओढत म्हणाली. थोडं पुढे गेल्यावर एक चांगलंसं हॉटेल पाहून देवांशने गाडी थांबवली. संध्याकाळच्या सुमारास दोघेही घरी पोहोचले.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.